बाभुळगाव तालुक्यातील खडक सावंगा फाट्यावर धरणाकडे जात असताना सुझुकी जिक्सर दुचाकी गाडी क्रमांक एम एच एकोणतीस सी डी एक पाच शून्य चार वळणावरून थेट निंबाच्या झाडावर आढळली. या अपघातात दुचाकीवरील दोघांनाही डोक्याला जबर मार लागल्याने दोघांची मृत्यू झालाय. सदर घटना पंधरा नोव्हेंबर रोजी दुपारी अडीच वाजताच्या सुमारास घडली. बाभुळगाव तालुक्यातील वीरखेड येथील प्रवासी असलेले तेजस पुंजाराम सोयाम वय वीस वर्ष हा त्याची मैत्रीण शिवानी संजय सुरपाम वय एकोणीस राहणार मलापुरा बेंबाळा धरणाकडे आनंद घेण्यासाठी जात होते. दरम्यान वळणावर भरधाव वेगात असलेल्या दुचाकी अनियंत्रित झाल्याने निंबाच्या झाडावर धडकली. या अपघातात युवती जागेवरच मृत्युमुखी पडली, तर युवकास प्राथमिक उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय बाभुळगाव येथे दाखल करण्यात आले. त्यावेळी त्यांनी प्राण सोडला. खडक सावंगा येथील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली व अपघाताची माहिती पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी गाठून दोन्ही अपघातग्रस्तांना ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. पुढील तपास बाभुळगाव पोलीस स्टेशन करीत आहे. maharashtra T V twenty four साठी बाभुळगाव येथून करामत अली यांची रिपोर्ट.